नमस्कार. Vrundawan चं जे पेज आहे त्याच्यावरून आपल्याला एक आम्ही अनेक वेगवेगळ्या निसर्गाविषयीचे जे काय आविष्कार असतात किंवा झाडं, पानं, फुलं ह्यांच्याविषयी माहिती आपण प्रसारित करत असतो. बेसिकली Vrundawan हे कृषी पर्यटन केंद्र आहे. माझ्या मागे जे तुम्हाला ते कौलारू घर दिसतंय ते कृषी पर्यटन केंद्राचं जे घर आहे ते आहे. जिथे आमचे पाहुणे येतात आणि ते पाहुणे इथे 2-4 दिवस राहून खूप आनंद घेतात ह्या सगळ्या निसर्गाचा. तर ज्याप्रमाणे हे कृषी पर्यटन केंद्र आहे त्याचप्रमाणे इथे आम्ही काही व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट्स बनवत असतो. व्हिडिओज आपले बरेच अपलोड झालेले आहेत. तर आज आता आम्ही इथे साबण बनवणार आहोत आणि आपल्या इथले जे हर्ब्स असतात ते वापरून आपण इथे साबण बनवत असतो. 12 ते 15 प्रकारचे साबण इथे Vrundawan मध्ये बनवले जातात. ही वैशाली आहे. साबणासाठी ज्या काही वस्तू लागणार आहेत त्या गोळा करायला माझ्याबरोबर इथे आलेली आहे. गवती चहाचं लेमन ग्रास इसेन्शियल ऑइल असतं. कोरफड ही तुम्हाला माहिती आहे की त्वचेसाठी अमृताप्रमाणे असते. हे कडुलिंबाचं वैशिष्ट्य असं असतं, त्वचेसाठी खूप चांगलं असतं. जे काही घामोळी किंवा काही होतात खूप फायदेशीर होतं. कूल मिंट नावाचा साबण असतो, त्याच्यासाठी हा पुदिना आपण काढतो आहे. उन्हाळ्यासाठी खूप गार थंडावा देणारा असा पुदिना आहे. अतिशय व्हायब्रंट कलरचे साबण असतात आणि हे काल आपण सगळे बनवले, आज पॅकिंग करून ते सगळे तयार आहेत. हर्बल शॅम्पू बार आहे, ह्याच्यामध्ये बऱ्याच वेगवेगळे हर्ब्स इथे आपण घालतो. लिहिलेलं असतं की इथे कोणत्या कोणत्या वस्तू त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत ते. ॲक्टिवेटेड चारकोल पिंपल्ससाठी एकदम बेस्ट साबण असतो. एलोनिम कोरफड आणि कडुलिंबाचा साबण आहे. लिंबू आणि मध याचा साबण आहे. हा स्किनच्या इरिटेशनसाठी किंवा ॲस्ट्रिंजंट क्वालिटीज असतात त्याला. केशरचा साबण आहे. केशर आपल्या इथे बनत नाही, पण आम्ही चांगला प्युअर क्वालिटीचं केशर घेऊन येऊन त्याच्यापासून हे साबण बनवतो. कूल मिंट म्हणजे पुदिन्याचा साबण आहे आणि ह्याला अतिशय छान मेंथॉलचं वास येतो, सुगंध येतो. चंदनचा साबण आहे हा आणि मॉइश्चरायझिंग इफेक्ट खूप चांगला असतो त्याच्यामध्ये, कारण त्याच्यात शिया बटर असतं. त्याच्यानंतर हा लेमन ग्रासचा आहे. लेमन ग्रास एसेन्शियल ऑइल हे ट्रँक्विलायझर असतं. Vrundawan ची जी काही प्रोडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये साबण हे अतिशय एक महत्त्वाचं प्रोडक्ट आहे आणि अतिशय बेस्ट क्वालिटी. ज्यांनी वापरले असतील हे साबण त्यांना नक्की माहिती असेल. नॅचरल इन्ग्रेडियंट्सनी हा बनवलेला असतो. हा साबण पाहिजे असतील वापरण्यासाठी घरामध्ये किंवा गिफ्ट देण्यासाठी तर नक्की ऑर्डर करा. Vrundawan चा जो व्हॉट्सॲप नंबर आहे तो व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. प्रोडक्ट लिस्ट पाठवली जाईल. आमचे अजून पण काही जे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा त्या लिस्टमधून तुम्हाला कळतील. तुम्हाला ते नक्की आवडतील ह्याची आम्ही खात्री देतो.